नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. Only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया वटपौर्णिमा दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमा केव्हा आहे जाणून घ्या. तिथी, महत्त्व आणि शुभमुहूर्त. हिंदू पंचांगानुसार जेव्हा मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करतात. पाहुयात यंदाची वटपौर्णिमा केव्हा आहे, जाणून घेऊयात. तिथी, शुभ मुहूर्त आणि वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे. सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेच्या. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल vrat ठेवतात. या दिवशी vrat करण्याला अत्यंत महत्त्व आहे. असे म्हणतात, या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी vrat ठेवले तर तोच पती त्यांना सा सात जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे पाहूयात वटपौर्णिमा vrat कसे करावे, शुभ मुहूर्त काय आहे, जाणून घेऊयात तिथी आणि वेळ. वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळ. वटपौर्णिमा तारीख दहा जून दोन हजार पंचवीस. वटपौर्णिमा तिथी सुरू होणार आहे सकाळी अकरा वाजून पस्तीस वाजता. पौर्णिमा तिथी संपते अकरा जून दुपारी एक वाजून तेरा वाजता. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून पंचावन्न ते दुपा दुपारी बारा वाजून एकावन्नपर्यंत. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे. वटसावित्री अमावस्या vrat. आता बघूया आपण वटपौर्णिमा पूजा कशी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी vrat करावा. यानंतर त्यांनी वटपूजेची तयारी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वटपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे, मुख्यतः आंबा, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान तयार ठेवावे. वटपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी. यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा. सोळा शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिला परिधान करतात. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडव्या आणि पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. आता vrat कसे करावे? सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी vrat ठेवतात. हा vrat अनेक जणी निर्जल ठेवतात तर काही जणी एकभुक्त राहून vrat करतात. हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून vrat करावा. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन vrat सोडावा. तसेच काही जणी संध्याकाळी सूर्यास्तानंतर vrat सोडतात. आता पाहूया वटपौर्णिमेचे महत्त्व. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे सात फेरे घेऊन सात जन्मासाठी पत्नी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनींच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचे vrat करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर राहते, अशी देखील मान्यता आहे. आता पाहूया आपण vatpornima पूजा पद्धत, म्हणजे वटपौर्णिमेची वट वडाच्या झाडाची पूजा आपण कशी करूया. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांना स्नान करून सोळा शृंगार परिधान करावे. व्रताचे संकल्प करून पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी ताटात फुले, अक्षदा, मिठाई, फणस, करवंद, जांभूळ, आंबा, हळदी कुंकू यासारख्या गोष्टी ठेवा. वडाच्या झाडाला पाणी टाकून रक्षासूत्र बांधून सात वेळा प्रदक्षिणा मारा. पतीच्या दीर्घायुष्य दीर्घ आयुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्याचा आशीर्वाद घ्या. वटसावित्री व्रता व्रताचे नियम. या दिवशी सोळा अलंकार करावेत. या व्रतानंतर घरातील वडीलधाऱ्यांना आशीर्वाद घ्या. वटसावित्री व्रतानंतर फळे, धान्य, कपडे इत्यादी एका टोपलीत ठेवा आणि ते गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला दान करा. आता पाहूया विवाहित महिला वडाच्या झाडाला का पूजतात? पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजांकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिला महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे vrat करतात. तसेच आपल्या पतीचे दीर्घायुष्यासाठी vrat करतात. वटसावित्री व्रताचे महत्त्व. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करे पर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे vrat- वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असे मानले जातात. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला पिवळ्या रंगाची साडी किंवा लाल आणि हिरव्या रंगाची साडी नेसतात. आता पाहूया आपण सती सावित्रीची वटपौर्णिमा कथा. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्यांनी अठरा वर्षे कठोर तपश्चर्या केली. यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली. ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले. जंगलात तिला सत्यवान भेटला. सत्यवान हा शाल्व राजाचा द्युमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यानंतर राजा आपल्या राणी व मुलासहित जंगलात राहत होता. ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले. सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे कळल्यावर आई वडिलांनी तिला खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. तिच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान याचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली. ती देखील आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने तीन दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा केली. रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊ लागला, म्हणून सावित्री त्याच्याबरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना दिसले, ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्रीही यमराजाच्या मागे मागे चालू लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जेथे जातो तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले. एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले. दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले. तिसरे वरदान म्हणून सावित्रीने सनातन संतानप्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तु म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाली की भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वट वटवृक्षाजवळ आली जेथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला. आई-वडिलांनी दिव्य प्रकाश मिळाला आणि त्याचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे राज्याचे सुख उपभोगत राहिले. सत्यवानाचा प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. या कारणामुळे ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री vrat आचरतात. वटसावित्री vrat पाळल्याने व ही कथा ऐकल्याने vrat करणाऱ्यांच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तर अशी सती सावित्रीची कथा आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.